तर ही जी परिस्थिती आहे, होणारी दहशतवादी हल्ले, दंगली किंवा स्लीपर सेल, या परिस्थितीशी सामना करण्यासाठी आपण काय करू शकतो?
आपण अतिशय चांगला प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे असा प्रश्न आहे की हा सर्वसामान्य नागरिकाला पडला नाही किंवा पडतोय तर काय करायचं याच्याबद्दल कदाचित नागरिकांना सध्या समजत नाही असं दिसतंय.
हो. बरोबर.
तुम्ही नीट पहा, जर या देशातील नागरिक प्रशासन जर तत्पर झालं तर या प्रकारचे हल्ले काहीच होऊ शकत नाही. आणि पुन्हा लक्षात घ्या, आपल्या भारताची स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आपलं सैन्य दल जे आहे 15-20 लाखाचं आहे.
हो.
आपल्या देशाची लोकसंख्या 140 करोड.
येस.
140 करोडच्या मागे आपल्याकडे म्हणजे 1000च्या मागे एक सिक्युरिटी रक्षक म्हणजे सैन्य दलाची माणसं आहेत, जे की हे सगळं शक्य नाहीये.
हो.
म्हणजे आपले जे जनरल बिपिन कुमार रावत साहेब होते त्यांनी सांगितलेलं आहे की याला 2.5 front किंवा जनरल कल्ती आहेत, त्यांनी सांगितलं की या देशामध्ये फक्त सैन्य दल हे लढाई जिंकू शकत नाही, यामध्ये ह्या भारतामध्ये सगळ्या नागरिकांचा किंवा संपूर्ण भारताच्या नागरिकांचा सहभाग यात लागेल तरच ही लढाई जिंकता येणार आहे.
येस.